जेडे काय करते ग?
हे का नाही, मी रद्दी काढली या ती इकायला, त्या ह्याच्यात लय रद्दी पडली होती म्हणून.
बघू, अरे काय पुस्तक घेतले ते काय?
नाही, जुनी पुस्तकं आहे ती, लय दिवसाची पडलेली, धूळ लागली होती म्हणून मी काय काढले ते. मला आयफोन घ्यायचा आहे, मग ते रद्दी विकून मी पैसे साठवणार आहे.
तुझ्या बापाने घेतलं का असं प- रद्या एकूण? ह्यातलं महत्वाची पुस्तक आहे ती माझी. तुला कोणी सांगितलं रद्दी बिद्दी काढायला?
नाही याच्यात काय महत्वाचं हो का, काय नाही याच्यात.
नाही कसं?
नाही.
तुला काय कळतं का त्या? तू काय वाचायला हे येतोय तुला?
मला येतं वाचायला यायला, मी वाचून सगळे पुस्तक भरले ते.
पण काय गरज आहे का तुला?
मला आयफोन घ्यायचा आहे.
अरे आय पण हे जे म्हणून घे हे तू हे असले एकूण चिल्लर.
हम्म, हे इकून याच्या पैसे लय येतात आता ह्याचा रद्दीचं.
काय सुद्धा नाही तसलं, फालतूगिरी करू नको.
हम्म, मी ऐकणार आहे, मला आयफोन घ्यायचा आहे.
हा हा आयफोन घ्यायचा आणि मग मला रद्दी विकायची आहे. अजिबात नाही जमणार. ते ठेवते.
तुम्ही काय कामाला बी जाऊ द्या ना, कायच करू द्या ना. मी घरातलं हुडकू हुडकून त्या ह्याच्यात पडलेले दिवाणात पुस्तक ते हुडकून काढले ते मी किती मेहनतीनं. मी नेणार आहे, मी ऐकणार आहे.
नाही जमणार. मी येणार नाही ऐकणार आहे. एक वेळ कामाला जा प्रिय, असलं काय करू नको.
नाही, मी ऐकणार,
जा की मग, तुला कोण नका म्हणलंय?
मी ऐकणार आहे, मी ऐकणार आहे.
नाही जमणार. हा, नाही नाही, ती पुस्तकं माझी महत्वाची आहे त्या अगं. तुला कोणी सांगितलं होतं? बरं मला बी नाही विचारतो तू काही काय लागली आहे. हे कुठला कायदा काढलास? बरी जायस की.
मी चालली ऐकायला.
अगं ते नको जाऊ म्हणून सांगितलं का नाही? हा, ती कुठली पुस्तक आहे ती मला बघू दे आधी. लगा लगा लगा, ही माझ चालूच पुस्तक आहे की.
जुनं आहे ते.
चालू पुस्तक आहे, तुला कळतं का काय? लिहायचं येतं होय तुला?
मला येतं की मी वाचून सगळे भरले ते.
नाही नाही नाही, जमणार नाही. असली चालूची पुस्तक अजिबात काही नाही ती. ठेवते पहिले आत घरात.
नाही, मी ठेवणार, मला आयफोन घ्यायचा आहे, पैसे साठवा.
तुला काय फोन बी फोन काय तुला? आणि तुला काय तिथं गेले फसवतील, तुला काय कळतं ग? ते काटा मारलेली भंगारमध्ये काय करणार आहे तुला?
मला माहित आहे, ते वजन येतंय की त्याच्यावर,
नाही नाही नाही, जायचं नाही तो.
तिथं वजन येतंय.
तुला काय कळतं किती कुठला आकडा काय माहिती आहे तुला? अजिबात जाऊ नको तू. मला नाही विचारतं तर अजिबात जायचं नाही. काय तर करायला लागली, बसावं आपल्या घरात तर नाही.
चला तुम्ही बी मला सोडून या.
मी मला काय करत चालली तेव्हा? मी नको म्हणतोय तुला. त्याचं किती पैसे येतात वाटल्यास ते माझ्याकडनं घे जा, पण हे असलं काय करू नको.
नाही, तुम्ही नाही देत उग म्हणताय. मागंदी बी म्हणलं देतो देतो, दिलं नाही पैसे. मला इकायचा नाही, मी चालली ते घेऊन. मी आता लय मेहनतीन काढलंय, सगळा दिवाण साफ केला, त्यात मला एवढी पुस्तक गावले ते. मी जाणार आहे इकायला, मला आयफोन घ्यायचा आहे.
तुला नाही म्हणून सांगितलं कळतं का? नाही तर एक चापट लावेल. बस घरात गपचिप.
नाही, मी चालली.
काय चालली? नाही जमणार.
मी जाणार नाही पुस्तक.
नाही जायचं. हा एवढ्यानं काय व्हायचं आणि ह्याचं किती यायचं ह्याचं?
येतंय शंभर दोनशे रुपये.
मग तेवढ्यानं का तुझ्या अं, कोणी घेतला ना का सात पिढीचं आयफोन? आयफोन दीड लाखाचा, हे शंभर रुपयाचं वडापावला तर पुरते का?
मी असं
काय तर लागली शहाणपणा करायला, कशाला ठेवला ते तिकडे?
नाही, मी घेऊन जाणार आहे. मला आयफोन घ्यायचा आहे, तुम्ही काय घेऊन देणार?
मग आयफोन घ्याय येईल की, पण ह्याचं काय संबंध आहे?
ह्यात बघा तुमची काय पुस्तकं नाही ते याच्यात काय बी नाही, जुने आहे ते पुस्तक,
आता मागाशी एक पुस्तक गावलं होतं ह्याच्यात
ते जुने आहे ते पुस्तक, मग एकच असेल ना.
जुनं. मग कधी बी उपयोगाला कुठलं पुस्तक येतं, तुला काय कळतं त्यातलं?
मला कळतं, मी जाणार,
हा, तुला काही हिशेब बिशेब कळत नाही, तू नको सांगू मला.
मला कळतो.
काय कळतो? आणि हे उचलतंय का तर तुला?
चला उचलतंय की
किती मुलखाच जड आहे. हा, उचलतंय का? नाही उचलत, नाही उचलत.
उचलतंय, तुम्ही चला सोडा,
काय करत चालली? मी मी नको म्हणतोय ना तुला, आणि मी कसं तुला सोडा येईल?
चला की तिथवर.
नाही म्हणलंय ना, गपचूप घरात बस. काय पण लावले उगं सांगायला.
मला आयफोन घ्यायचा आहे, पैसे साठवून
अगं आयफोन घ्यायचं तेव्हा घ्यायचं, पण हे काय शंभर रुपयाची काय लागली तुला?
मग पैसे साठवायचा इथं याचा आयफोन.
पैसे साठवायचे शंभरानं साठवते. काय तर लागली सांगायला.
जाऊ का ऐकू का?
नाही जमणार,
विकते की मला आयफोन घ्यायचा आहे.
नाही जमतणार नाही, बस घरात.
भंगार गोळा केलाय माहित आहे का? तुम्ही काय तर बोलणार, चल तुम्हाला दाखवत तिथं.
काय भंगारवाले गोळा गेलंय? काय गरज आहे का आपल्या? काय त्याच्यापासून अडले का तुला? हा घेऊन चालले. आईला काय डोक्याला ताप आहे काय माहिती. अला ही काय करायला लागली जेडे? ही कसल्या पाप चांगली माझी बॉटल पाण्याची न्यायला लागली, कुठं कशाला काय लागली? चांगल्या मोठ्या बाटल्या ती.
अहो लय दिवसाची आहे,
काय नाही काय ते ठेव ते पहिलं, ती बाटली माझी आहे चांगली चांगली ठेवते तिकडं, ठेव तिकडं.
अहो लय दिवसाची बाटली आहे, कशाला उग.
हा, लय दिवसाची. तुला कोणी सांगितलं पण माझ्या परवानगीशिवाय? मला विचारलं होतं होतं.
मी घेऊन जाणार आहे ही बाटल्या, हो का ही बाटल्या आणि हा पुस्तक भंगार.
आणि पुस्तक आणि एवढं काय गरज चालली? अगं महत्वाचं आहे सगळी.
मला आयफोन घ्यायचा आहे, पैसे साठवायचा इथं,
अरे तुझा I आयफोन घाल चुलीत तुझा पहिल्या आधी, हे ठेव घरात ते पहिलं. तुला कोणी सांगितले असलं शानपणा करायला?
मला पैसे साठवायचा इथं.
हा, पैसे साठवायचे तर बरं, ह्याच्यातनं साठवायला लागली. तर
नाही, मी जाणार, मी घेऊन जाणार, मी घेऊन जाणार.
ठेव पहिलं घरात. मागव तुला हे उचलत नसतं आणि तू नेत नसती, त्याला गाडीच लागते आणि गाडीवर मी काय येत नसतो तुला सोडायला. जा मग बोंबलत कशी जायचं तशी
मी दोन दोन हेलपाट करणार, पहिल्यांदा ही घेऊन जाणार पुस्तक आणि परत बाटल्या.
जा. ती पुस्तकं जरी एक नाही नेलं ना, त्या बी बाटल्या त्यातल्या महत्वाच्या माझ्या आहेत. माझे पुस्तकं बी महत्वाची आहेत. तू जर काय हरवलं, तुला पुन्हा नाही सापडलं, तुला दाखवतो मग.
महत्वाचं काय काय कधी काय लागतं तुला माहित आहे का?
माहित आहे मला.
मग माहित आहे तर कशाला हे असलं करते?
म्या म्या महत्वाचं नाही ह्याच्यात काय घेतलं हो का, ही बाटल्या येत्या नुसत्या. हो.
ही वाटली माझी होती का नाही?
असू दे, ते लय एक ही झाली काळी अं, कसली तर झाली मळकी ही, म्हणून ही काय घेतली.
अ, चांगली आहे, त्याचं टॉपान तेवढं बिघडले, तिथं थोडंसं घाण झाले, बाकी काय आहे तेव्हा त्याला?
नाही, ती लय मळली म्हणून मी काढली.
काय सुद्धा नाही ते ठेवतो तुला, तू नको मनानं कारभार को. तुला कोणी सांगितलं ते माझा अभ्यासाला कावा लागते ते कशाला बी कोणाला बी पोरांना होतेली एम पी एम पी सीला तुला काय करायचं ते ना?
नाही, पुस्तकं जुनी येते, जुनी पुस्तकाला काय का पोर अजून एवढे एवढे येते ना एम पी सी एस.
तो असं ती बाकीचं ती बाकीचं नाटक करू नको. घरात ठेव पहिली, चल घरात हो पहिली. आणि तुला काय मी सोडा बिडा येत नसतो, तू बाहेर घरात होता जा जा जेवा बिवा वाढता तिथं आलेलं की नाटकं करा नाही जमणार, चल घरात चाल.
मला तेवढं तर होत्याला की पैसे. ह्याच शंभर आणि ह्याच शंभर दोन
नाही नाही ते ते काय त्याचा काय संबंधच नाही, ते मी इकूच देत नसतो तुला.
घ्यावं दोन तीनशे रुपये.
तुझ्या बापानं आणलं होतं का? ह्याला दोन तीनशे असते तू ह्याला हा, ह्याला दहा रुपये यायचं नाही तर ह्याला दहा रुपये आणि ह्याला पाच रुपये, वीस पंचवीस रुपयाचे सगळं त्यासाठी एवढं एवढं सगळं महत्वाचं साहित्य विकते तू. कळतं का काय तुला?
हे हे महत्वाचं नाही, महत्वाचं नाही, हे मी काढलंय त्या दिवाणमधनं सगळं साफ करून. मी ऐकते की.
तू एकटी म्हण ह्याला शिकते बरंच काय काय बी करायला लागले. ठेवते पाहिलं काय पण उगाच करत असते. हे जर ऐकलं ना तो तर तिकडंच मारायचं, घरात बिरात यायचं नाही. घरात आलं तर जेवायला बी देणार नाही. एवढ्या उद्योग किती येतात पैसे त्या- त्याच्यावर तिकडं जा. हा सांगतोय चांगल्या वेळी तर मनाचाच कारभार करते. जा बोंबलत. सांगितलं आपलं गपगुणानं घरात बसावं नाही, हे शानपणा करायचा आहे.
बर, नाही ऐकत मी.
मग दहा वाजला घरात जा.